सदलगा शहर परिसरामध्ये अनेक ठिकाणी मगरींचा वावर. मगरीची लहान सोळा पिल्ले वन विभागाकडे सुपूर्द. सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यामध्ये अनेक ठिकाणी मगरींचा वावर. शेतकरी चिंतातूर. मगरीची लहान सोळा पिल्ले वन विभागाकडे सुपूर्द. आतापर्यंत शहरातील एकाने नदीत प्राण गमावले. अनेक शेळ्या मेंढ्यांचा आणि कुत्र्यांचा मगरीने फडशा पाडला. चिकोडी वनविभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. अनेक वेळा वनविभागाशी संपर्क साधला, पण कार्यवाही नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीच्या किनारी अनेक ठिकाणी शेतमळ्यामध्ये पुराचे पाणी येऊन साठते. वर्षभर ते पाणी तसेच राहते. त्या ठिकाणी असणाऱ्या दलदलीचा आणि चिखलाचा आधार घेऊन या ठिकाणी अनेक मगरीने वास्तव्य केले आहे. त्यातील जिवंत उदाहरण म्हणजे माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या जुन्या पडक्या विहिरीमध्ये एक मोठी मगर गेल्या दोन वर्षापासून वास्तव्यास आहे. आता त्या मगरीने किमान पंचवीस ते तीस पिल्लांना जन्म दिला असून त्यापैकी सोळा पिल्लांना ॲडव्होकेट डी एस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मगर बचाव मोहिमेअंतर्गत योजना आखून सोळा पिल्लांना सुखरूप पकडण्यात आले. या मोहिमेमध्ये अभिजित पाटील, दत्ता तपकिरे, दयानंद पाटील, होनसिद्ध घोबडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले आणि त्या सर्व पिल्लांना सुरक्षित ठिकाणी बंदिस्त केले. आज चिकोडी वन विभागाचे अधिकारी जगदीश रक्कसगी यांच्याशी संपर्क साधून आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार beat forest officer Prashant Talwar, वाहनचालक भरमू कांबळे आणि वननिरीक्षक इम्रान सनदी यांच्याकडे सर्व पिल्लांना अभिजित पाटील यांनी अधिवासात सोडण्यासाठी सुपूर्द केले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, मकरंद द्रविड, शेतकरी मित्र हलप्पा पुजारी, संजू पुजारी, जयपाल मंगाजे, सुरेश मल्लानावर, दयानंद पाटील उपस्थित होते. उपस्थितांनी वनाधिकाऱ्यांच्या समोर अनेक प्रश्न उपस्थित केले. शेतमळ्यामध्ये वास्तव्यास असलेल्या मोठ्या मगरींचे काय, असा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडला आहे. कारण त्या मोठ्या मगरीपासून जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. आतापर्यंत त्या परिसरात राहणाऱ्या शेतकऱ्यांचे अनेक शेळ्या, मेंढ्या आणि कुत्री, मांजरे अशा पाळीव प्राण्यांचे शिकार या मगरीने केले आहे. त्यामुळे जीवितहानी होण्याची वाट वनविभाग पाहते काय, असा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडला आहे. आतापर्यंत सदलगा शहरातील एकाही मगरीला पकडण्यात वनविभागाला यश आले नाही, हे एक दुर्दैव म्हणावे लागेल. आता तरी ताबडतोब चिकोडी वनविभाग अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन शहर परिसरात अनेक ठिकाणी असणाऱ्या अनेक मगरींचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णा.